तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. किसान क्रेडिट कार्डची रक्कम 10 लाख कोटींच्या पार, देशातील 7.72 कोटी शेतकऱ्यांना फायदा. खामगाव विभागातील सिंचन प्रकल्पामध्ये 55% जलसाठा, मोठ्या प्रकल्पातील जलसाठ्यात घट, लघु प्रकल्पांमध्ये 42% पाणी. खामगाव व नांदुरावासी यांचा पाण्याचा प्रश्न मिटला. नागपूर जिल्ह्यात उष्णतेमुळे विहिरींची जलपातळी खालावण्यास सुरुवात झाली. उन्हाळ्यात पाणी संकट आणखीन गडद होण्याचे संकट. धाराशिव जिल्ह्यात 10,000 कुक्कुट पक्ष्यांचे सर्वेक्षण, आजारी लोकांचा शोध घेणार. बर्ड फ्लूच्या पार्श्वभूमीवर यंत्रणा अलर्ट मोडवर. कर्जमाफी, पीक विमा व भाव फरकासाठी यात्रा काढणार, रविकांत तुपकर यांची घोषणा. बुलढाण्यातील बैठकीला भरगच्च उपस्थिती. बैल पोशिंद्याच्या दारात नव्हे तर बाजारात, पशुधन सांभाळणे ट्रॅक्टरपेक्षा महागडे, चाऱ्याला डिझेल एवढा भाव, शेतकरी त्रस्त. प्रोत्साहन अनुदानाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, 50,000 रुपये देण्याची केली होती घोषणा. राज्य सरकारने नियमितपणे कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत 50,000 रुपयांचे प्रोत्साहन अनुदान देण्याची घोषणा केली होती. तथापि या योजनेचे काही पात्र लाभार्थी अजूनही मदतीपासून वंचित आहेत. नांदेडला पीक विमा परताव्याची प्रतीक्षा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 25% अग्रिम, नमुना सर्वे अंतर्गत विमा परतावा बाकी. सप्टेंबर 2024 मधील अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकांच्या नुकसानीबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी लागू केलेल्या अधिसूचनेनुसार 25% विमा भरपाईची अग्रिम रक्कम विमा कंपनीने केलेले नमुना सर्वेसह स्थानिक नैसर्गिक आपत्ती व घटकाअंतर्गत दाखल केलेल्या दाव्याबाबत परतावा अद्याप मिळालेला नाही. पश्चिम विदर्भातील बहुतांश प्रकल्प तळाला पाणी टंचाईची चाहूल, 289 प्रकल्पामध्ये 53.74% जलसाठा. जमीन वर्ग 1 करण्यासाठी मोजावी लागेल तिप्पट रक्कम, शासन नियम बदलणार. 31 डिसेंबर 2025 नंतर भुर्दंड. शेतकऱ्यांसाठी 3.36 कोटी, पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे झाले होते शेतीचे नुकसान. बुलढाणा जिल्ह्यात जून ते सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आणि या नैसर्गिक आपत्तीमुळे 3236 शेतकरी प्रभावित झालेत आणि या शेतकऱ्यांना मदतीचा दिलासा देण्यासाठी महसूल विभागाने मंगळवारी 3,36,71,000 रुपयांच्या निधीच्या वितरणाला मंजुरी दिली आहे. कोण म्हणतं शेतकरी कर भरत नाही? पेरणीपासून ते विक्रीपर्यंत कसा देतोय जीएसटी, बघूया सविस्तर. पेरणीपासून ते शेतमाल विक्रीपर्यंत लागू होणाऱ्या विविध करांमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले आहे.
ट्रॅक्टरचे सुटे भाग, खते, कीटकनाशके, शेती अवजारे आणि यासह अनेक आवश्यक वस्तूंवर 5 ते 28% GST लावला जात आहे. परिणामी प्रत्येक हेक्टरसाठी शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात तब्बल 15,000 रुपयांची वाढ झाल्याचे स्पष्ट झाले आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनीही उत्पादन खर्च वाढल्याचे मान्य केले. धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात 47 कोटी जमा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी खात्यात जिल्ह्यातील 2.36 लाख शेतकऱ्यांना दिलासा. कांदा निर्यातीत 20% घट, शेतकरी चिंतेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत 696 कोटींची तूट. सरकारच्या निर्यात धोरणाचा फटका, परकीय बाजारपेठेत देशाचे स्थान डगमगीत. माणिकडोह धरणामध्ये अवघा 28% साठा, उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवणार. दोन्ही पवारांचे पॅनेल आमने सामने येणार. माळेगाव कारखाना निवडणूक, युगेंद्र पवार यांच्याकडून तयारीला लागण्याच्या सूचना. रेणापूर विभागात खरेदी केंद्रावर अवघ्या 5 शेतकऱ्यांनी केली ऑनलाईन नोंदणी. ई पीक पाहणी न केल्याचा परिणाम, खुल्या बाजारात तुरीची उलाढाल वाढली. अमेरिकेतील शेतकरी कापसाची लागवड कमी करणार, उत्पादन खर्चही निघाला नाही. अमेरिकन शेतकऱ्यांसाठी यंदाचा कापूस तोट्याचा ठरला असून उत्पादन खर्चही वसूल झालेला नाही. त्यामुळे 2025 मध्ये अमेरिकेतील कापूस लागवड तब्बल 14.5% कमी होणार असल्याचा अंदाज आहे. नांदेड जिल्ह्यात यंदा 1781 गावे तहानलेली. पाणी टंचाई निवारण्यासाठी जिल्हा प्रशासनाची लागणार कसोटी, टंचाईच्या झळांना सुरुवात. पिवळा वाटाणा, हरभरा, तूर आयातीवर शुल्क लावावे, शेतकरी अभ्यासकांची केंद्र सरकारकडे मागणी. वाढत्या उष्माचा पिके जनावरांना ताप, राज्यात कमाल तापमान 39 अंशापर्यंत, दिवस रात्रीत 20 ते 23 अंशापर्यंत फरक. कृषी आयुक्तालय आत्माकडून कापूस पिशव्यांची संशयास्पद खरेदी, दोन्ही खरेदी प्रक्रियेत डीबीटीला फाटा, कंत्राटदारांसाठी टाळली डीबीटी. बोनससाठी 8,211 शेतकरी प्रतीक्षेत, कर्जमाफीचीही घोषणा हवेतच विरली. दिवसभर रांगेत उभे राहून केली होती नोंदणी, तरीही बोनस मिळाला नाही. हळद पिकाला आखाती देशातून आली मागणी, एक जिल्हा एक पीक हळद तुरीचा समावेश. यवतमाळ जिल्ह्यात 6,000 हेक्टरवर हळद लागवड. यंदा नाही जोमणार मिरची, दर उतरले, गतवर्षीच्या तुलनेत 60 ते 100 रुपयांची घसरण झाली. तूर खरेदी नोंदणीला 25 मार्चपर्यंत मुदतवाढ. राज्यातील शेतकऱ्यांची तूर हमीभावाने खरेदी करण्यासाठी 24 जानेवारीपासून सुरू असलेल्या नोंदणीला 25 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. उन्हाळ्याच्या तोंडावरच विहिरी गाठतायत तळ, पिके वाचवण्याची धडपड. यंदाच्या पावसाळ्यात चांगला पाऊस होऊनही उन्हाळ्याच्या तोंडावर शेतशिवारातील विहिरी अचानक तळ गाठत आहे. त्यामुळे टरबूज, उन्हाळी भुईमूग, फळपिके, केळी, संत्रा व भाजीपाला व इतर पिके वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची शेवटची धडपड सुरू आहे.
काबुली हरभऱ्याची बाजारात आवक सुरू, सरासरी दर 9600 रुपये प्रति क्विंटल. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, फेब्रुवारीचा हप्ता आजपासून खटाखट खात्यात जमा होणार. पंजाब विधानसभेत कृषी विपणन मसुद्यास विरोध, एकमताने ठराव मंजूर, आंदोलक शेतकरी संघटनांकडून स्वागत. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या शक्तीपीठ मार्गाला आमचा कायमचा विरोध राहील, प्रसंगी आरपारची लढाई करू. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थकांचा बोलविता धनी कोण आहे हे तपासावं लागेल. तसेच जिल्ह्यातील कोणत्या लोकप्रतिनिधींनी याला पाठिंबा दिला आहे ते मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.